जय जय रघुवीर समर्थ. मनाच्या श्लोकांची उजळणी यामध्ये आज आपण श्लोक 113वा पाहणार आहोत. जनी हित पंडित सांडीत गेले, अहंता गुणे ब्रह्मराक्षेस झाले. तयाहूनि व्युत्पन्न तो कोण आहे, मना सर्व जाणीव सांडूनि राहे. जय जय रघुवीर समर्थ. समर्थ या श्लोकामध्ये अशा ज्ञानी पंडित माणसाचं वर्णन करीत आहेत की जे ज्ञानी तर आहेत, पण ते आपल्या ज्ञानाचा उपयोग ना समाजाकरता करतात ना स्वतःच्या हिताकरता करतात. असे हे विद्वान पंडित जे असतात त्यांनी अनेक ग्रंथांचा, वेदांचा, उपनिषदांचा, पुराणांचा भरपूर अभ्यास केलेला असतो. त्यांच्याजवळ ज्ञान भरपूर असते. तसेच ते ज्ञान दुसऱ्यांना सांगण्याची कलाही त्यांना अवगत असते आणि त्यांच्या सांगण्याचा लोकांवर प्रभावही पडत असतो. पण त्यांना त्यांच्या या ज्ञानाचा गर्व झालेला असतो, अभिमान झालेला असतो. आम्ही मोठे विद्वान, आमच्या एवढं ज्ञान कुणाजवळही नाही. पण त्यांचं हे ज्ञान म्हणजे केवळ शब्द पांडित्य असते. त्यांच्या त्या ज्ञानाला अनुभवाची जोड नसते आणि अनुभवाची जोड नसल्यामुळे केवळ ते शब्दांचा खेळ खेळत असतात आणि जगाला ज्ञान देत असतात. ते जगाला किती जरी ज्ञान देत असले तर स्वतः मात्र त्यांचं आचरण त्याच्या विरुद्ध असतं. आपण म्हणतो ना, दुसऱ्या सांगे ब्रह्मज्ञान, आपण कोरडे पाषाण. त्यांच्या या वागण्यामुळे त्यांचे स्वतःचे तर नुकसान होतेच, पण समाजाचे सुद्धा नुकसान होते हे त्यांच्या लक्षात येत नाही. म्हणून समर्थ म्हणतात, जनी हित पंडित सांडीत गेले. हित सांडित गेले म्हणजे आपलं हित कशात आहे हे त्या पंडितांना कळलं नाही. संत कबीर म्हणतात, पोथी पढी पढी जगमुवा, पंडित भया न कोय, ढाई अक्षर प्रेम का पढे सो पंडित होय. या दोहामध्ये कबीर पंडित कुणाला म्हणावे ते सांगतात. कबीर म्हणतात, खूप पोथ्या, खूप ग्रंथ वाचली म्हणून काही कोणी पंडित होत नाही. ज्याला प्रेमाची भक्तीची भाषा समजली तोच खरा पंडित. म्हणजे काय, तर ज्ञानी असावा, पण त्याला प्रेमाची भक्तीची जोडही असावी, तरच तो खरा पंडित आहे.
जो खरा पंडित असतो ना, वास्तविक तो फार नम्र असतो. त्याच्या आचरणातून तीही त्याची विद्वत्ता दिसून येते. असे पंडित जे खरे ज्ञानी असतात ते कुणाशी मुळी वाद घालतच नाहीत आणि आपली विद्वत्ता प्रदर्शित करीतच नाहीत. ज्या विद्वानांना आपल्या पांडित्यांचा अहंकार असतो त्यांना आपलं हित कशात आहे हे लक्षात येत नाही, आपलं कल्याण कशात आहे हे त्यांना कळत नाही. असे पंडित इतरांशी अनेक प्रकारचे वाद घालतात, आपल्या विद्वत्तेचं प्रदर्शन करतात आणि अजिंक्य पत्रे प्राप्त करतात. असे हे पंडित आयुष्यभर आपल्या विद्वत्तेचं प्रदर्शन करतात. मग ते मेल्यानंतर ब्रह्मराक्षस होतात. समर्थ म्हणतात की असे विद्वान मेल्यानंतर ब्रह्मराक्षस होतात. म्हणून समर्थ म्हणतात, अहंता गुणे ब्रह्म राक्षस झाले. अशा विद्वानांना मेल्यानंतर ब्रह्मराक्षसाचे योनी पिशाच योनीत जावं लागतं. ही आहे एक पिशाच्च योनी. या योनीमध्ये सुद्धा पंडित आपल्या विद्वत्तेचं प्रदर्शन करीतच राहतात. या योनीमध्ये अनेक प्रकारचे हाल त्यांना भोगावे लागतात. कवी वामन पंडित हे एक विद्वान पंडित होते. त्यांना आपल्या ज्ञानाचा खूप अभिमान होता. त्यांनी अनेक विद्वानांशी शास्त्रार्थ करून, वाद करून अनेक प्रकारची अजिंक्य पत्रे मिळवली होती. आपल्या ज्ञानाचा ते जेवढं जमेल तेवढं प्रदर्शन करून आपण किती मोठं होऊ शकू असंच ते पाहत होते. एकदा ते असेच फिरत असताना एका झाडाखाली आरामाकरिता बसले. त्या झाडावर दोन ब्रह्मराक्षस होते. ते दोन्ही ब्रह्मराक्षस दोन वेगवेगळ्या फांदीवर बसले होते. त्यातील एक ब्रह्मराक्षस दुसऱ्या ब्रह्मराक्षसाला म्हणाला, अरे तिथे नको बसू, इकडं ये, माझ्याजवळ फांदीवर बैस, ती फांदी रिकामी ठेव. <clears throat> तेव्हा तो ब्रह्मराक्षस म्हणाला, का बरं, ही फांदी कुणाकरता आहे? त्यावर पहिला ब्रह्मराक्षस म्हणाला, अरे ही फांदी वामन पंडिताकरता आहे. मेल्यानंतर तो ब्रह्मराक्षस होणार आहे, त्याच्यासाठी ही जागा आहे. हा वादविवाद वामन पंडितांनी ऐकला. त्यांना दुःखही झालं आणि ते घाबरलेही. आता काय करावं हे त्यांना समजेना. शेवटी ते वामन पंडित श्री रामदास स्वामींना शरण गेले.
रामदासांनी त्यांना सांगितले, ज्ञानाचा गर्व करू नकोस, हिमालयात जा आणि तपश्चर्या करून नंतर तपश्चर्या कर. आणि मग वामन पंडित हिमालयात गेले, तपश्चर्या करून ते फार मोठे भक्त आणि फार मोठे कवी झाले. असे हे विद्वान ज्यांना आपल्या ज्ञानाचा गर्व असतो ते ब्रह्मराक्षस होतात आणि आपल्या हातानेच आपले नुकसान करून घेतात. समर्थ म्हणतात, तयाहुनी व्युत्पन्न तो कोण आहे, मना सर्व जाणीव सांडून राहे. हे मना, ज्ञानाचा अभिमान करू नको. सतत ही जाणीव ठेव की मी कितीही ज्ञानी असलो तरी त्याला जर भक्तीची जोड नसेल तर माझी विद्वत्ता काही कामाची नाही. असे अभिमानी जे पंडित असतात त्यांची संख्या जगामध्ये फार जास्त नसते, थोडीच असते. पण त्यामध्ये आपण आपली गिनती होऊ देऊ नये. आपल्या ज्ञानाभिमानाने आपण ब्रह्मराक्षस झाले तर आपली केवढी हानी होईल. म्हणून आपण आपलं जेवढं ज्ञान असेल तेवढंच ते ज्ञान जे आहे त्याचा आपण कधीही गर्व करू नये. कारण म्हणतात ना, गर्वाचे घर खाली. गर्व करणाऱ्याचं अकल्याणच होतं. आपलं आत्मकल्याण करून घ्यायचं असेल तर विद्येचा अभिमान सोडून दे, असे समर्थ मनाला सांगतात. माणसाजवळ केवळ कोरडे ज्ञान नसावे, त्याला भक्तीचा ओलावा देखील असावा. असं जर नसेल तर ते कोरडं ज्ञान आपल्याला भगवंतापासून लांब नेतं, त्यामुळे आपल्याला भगवंताची प्राप्ती होत नाही. ज्ञानाबरोबर भक्ती ही आवश्यक आहे आणि त्यामुळेच आपण भगवंताला प्राप्त करून घेऊ शकतो. ज्ञान आणि भक्ती दोन्हीही श्रेष्ठ आहे, पण त्यामध्ये भक्ती जास्त श्रेष्ठ आहे, ज्यामुळे आपण भगवंताला प्राप्त करून घेऊ शकतो. केवळ ज्ञानाने भगवंत प्राप्त होत नाही, पण भक्तीने मात्र भगवंत प्राप्त झाल्याशिवाय राहत नाही. ही गोष्ट आपण लक्षात ठेवावी. आणि समर्थ म्हणतात की ज्ञानाचा अभिमान न करता तुम्ही भक्तीची जोड, भक्तीची कास धरा. म्हणून समर्थ म्हणतात, जनी हित पंडित सांडीत गेले, अहंता गुणे ब्रह्मराक्षस झाले, तयाहुनी व्युत्पन्न तो कोण आहे, मना सर्व जाणीव सांडून राहे. जय जय रघुवीर समर्थ.